नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि नगर जिल्ह्यामधनं Vivek Kolhe यांच्या पाठोपाठ राजेंद्र विखे यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून दाखल केला आहे. आपल्यासोबत Vivek Kolhe आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आपण उमेदवारी अर्ज नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी दाखल केला आहे. नेमकं काय तुमचं नियोजन आहे आणि काय गणित आहे?
निश्चितपणाने 54 तालुके, 8 खासदारकीचे कार्यक्षेत्र असं मोठं मतदारसंघ हा आहे आणि त्यामध्ये 70,000हून अधिक या ठिकाणी शिक्षक मतदार आहे. प्रत्येकापर्यंत पोचणं, आपले विचार मांडणं, आपलं विजन मांडणं ह्या पद्धतीने आम्हाला जावं लागतं आहे. जबाबदारी वाटून घेतलेली आहे, प्रमुखांशी संपर्क फोनवर होत आहे, अशा पद्धतीने पोहोचण्याचा प्रयत्न आहे. परंतु 15 तारखेपर्यंत शाळांना सुट्टी असल्या कारणास्तव अनेक शिक्षक काही इलेक्शन ड्युटीवर होते, काही सुट्टीनिमित्त बाहेर गेलेले होते आणि ह्या सगळ्या रणधुमाळीमध्ये त्यांच्याशी संपर्क साधणं, भेटणं आणि आपले विचार मांडणं हे याच्यातून चालू आहे सध्या.
शिक्षकांसाठी कुठलं व्हिजन घेऊन तुम्ही निवडणुकीत उतरले आहात?
नाही, मुळात हा शिक्षक हा आपल्या देशाच्या प्रगतीचा एक महत्त्वाचा घटक आहे. जर जी पिढी आज आपण घडवतो आहे ती भविष्य आपल्या देशाचं ठरवणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शिक्षकच जर अडचणींनी ग्रस्त असला तर आपला देश प्रगती करू शकणार नाही असा मानणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि म्हणून अनेक प्रश्न एडेड स्कूलचे असतील, अनएडेड असतील, अंशतः अनुदान असतील किंवा त्या ठिकाणी शालेबाह्य कामं असतील, जुनी पेन्शन योजना असेल, असा प्रश्नांचा मोठा भडीमार खरं तर माझ्यावर शिक्षकांनी केला आणि मला कुठंतरी मनस्वी समाधान आहे की आपण त्या प्रश्न आपल्याकडे येत आहे. याचाच अर्थ की शिक्षकांना अपेक्षा आणि खात्री आहे की हे प्रश्न मी सोडू शकतो, म्हणूनच ते माझ्यापर्यंत ते प्रश्न हिरारीने मांडत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये खरं तर त्यांच्यासाठी काय करता येईल, टीचर्स कॉन्क्लेव्ह करता येतील, शिक्षक संमेलनं घडून आणता येतील, त्यांचे विचार घेऊन इतर क्षेत्रात देखील ते मार्गदर्शन मला ठरतं आहे. शिक्षक भवन प्रत्येक तालुक्यामध्ये उभारण्याचा माझा मानस आहे, जिथं ही वैचारिक बैठक, कन्स्ट्रक्टिव्ह पॉलिटिक्स ज्याला आपण म्हणतो, त्याचं विचारांचं आदानप्रदान होऊन काहीतरी निश्चितच सभागृहामध्ये चांगलं मांडता येईल अशी मला अपेक्षा आहे.
Vivek Kolhe कोपरगाव विधानसभा मतदारसंघ किंवा शिर्डी विधानसभा मतदारसंघात निवडणूक निवडणुकीत उमेदवारी करणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या, मात्र विधान परिषदेवर जाण्याचा का निर्णय घेतला?
नाही, हे बघा, कुठलाही मतदारसंघ, विधान परिषद असो किंवा विधानसभा असं डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करणारी मंडळी नाही. स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांपासून हा सामाजिक वारसा बरोबर आहे. अनेकदा कोल्हापूरला पूर आला, सांगलीला पूर आला, भुजसारख्या ठिकाणी ज्यावेळेस भूकंप झाला त्यावेळेसून आमच्या इथून सगळे आमच्या बिपिनदादा कोल्हेंबरोबर त्यांचे सहकारी गेले. अनेक ठिकाणी खिल्लारीचा भूकंप आला त्यावेळेस देखील मदत कार्य इथून गेलं. तिथं तर काय आम्हाला उभं राहायचं नव्हतं, पण एक सामाजिक कार्य करण्यासाठी म्हणून आपण राजकारणाकडे बघतो. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या भावनेतूनच आपण या निवडणुकीकडे बघतो आहे.
एकीकडे अपक्ष उमेदवारी आपण करणार आहात, नेमकं भाजपचं आपल्याला समर्थन आहे का?
हे बघा, अपक्ष उमेदवारी केल्यावर कुठल्याही पक्षाचं समर्थन असणं किंवा नसणं हे काही माझ्या हातात नाही, परंतु व्यक्तिशः मला वाटलं की आपण ज्या शिक्षकांचं प्रतिनिधित्व करतो आहे, ज्या विधान परिषदेत आपण जायचं म्हणतो आहे, इथं पक्षीय झालर नको आणि त्याच्या विरहित जाऊन आपण या शिक्षकांचे प्रश्न मांडले पाहिजे, त्यांच्यामध्ये मिसळलं पाहिजे, त्यांच्यामध्ये गेलं पाहिजे. आणि तशी मागणी शिक्षकांची होती की आपण अपक्ष नेतृत्व करावं, आम्ही आपल्याला साथ देऊ.
Vivek Kolhe सत्यजित पॅटर्न राबवणार अशा देखील चर्चा सुरू आहे, कसं बघता याकडे?
नाही, कुठला पॅटर्न राबवणं किंवा कुठलं काय याच्या मागचा हेतू नाही, पण शिक्षकांचा प्रश्न हाच खरा आमचा हेतू आहे आणि शिक्षक हेच सध्या तरी आमचा पक्ष आहे. म्हणून कुठलाही पॅटर्न वापरणं किंवा करणं हे काय आमच्या मनामध्येही नाही आणि डोळ्यासमोरही नाही.
आपण मागील कित्येक दिवसांपासून भाजपकडनं विविध कामं करतात, विविध जनतेचे प्रश्न सोडवतात, मात्र आता आपण अपक्ष उमेदवारी लढवण्याचा निर्णय घेतला आहे. भाजपचं आपल्याला समर्थन आहे का? भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी आपली काही चर्चा झाली आहे का? त्यांच्याकडनं तुम्हाला ग्रीन सिग्नल मिळतोय का?
हे बघा, सामाजिक कार्य करत असताना निश्चितच राजआश्रयाची आपल्याला गरज असती, परंतु आपण म्हटलात की आपण काम करत आहात, आपल्याला ज्ञात असेल की महिना दोन महिन्यापूर्वीच आम्ही आमच्या पालकमंत्री असतील किंवा इतर जे काय आम्हाला अडीअडचणी येत होते त्यांच्या विरोधात स्वतःच्याच पक्षाच्या विरोधात आम्ही या ठिकाणी मोर्चा काढला होता. शेवटी प्रश्न मिटणं महत्त्वाचं आहे. पक्ष कुठलाही असू, इश्यू बेस्ड पॉलिटिक्स करण्यामध्ये आम्ही आमचं म्हणणं असतं आणि म्हणून कायमच इतिहास पाहिला तर स्वतःच्या पक्षाविरोधात देखील अनेकदा आंदोलनं केलेले आहे. आमच्या आई ज्यावेळेस भाजपच्या आमदार होत्या, पहिल्याच अधिवेशनामध्ये त्यांनी त्या ठिकाणी सभागृहाच्या पायऱ्यांवर बसून निळवंड्याचं पाणी या ठिकाणी आलं पाहिजे याच्यासाठी स्वतःच्या पक्षाच्या विरोधात देखील भूमिका घेतली होती.
आता जे शिक्षकांचे जे लोकप्रतिनिधी आहे नाशिक विभागाचे, ते आता भेटीगाठी घेत आहेत आणि आता कुठेतरी शिक्षकांच्या बैठका घेऊन प्रश्न सोडवण्याचं एक काहीतरी नाममात्र करत आहे. नेमकं याकडे कसं बघता? कुठेतरी आता निवडणूक लागल्यावरती जागे झालेत.
6 वर्ष त्यांच्याकडे होते, परंतु गेल्या 6 वर्ष 5.5 वर्षामध्ये कुठलेही प्रश्न त्यांनी सभागृहात फारसे मांडले नाही, उपस्थिती त्यांनी दिली नाही. परंतु आता आपण ज्याला म्हणतो वराती मागून घोडं, तसं पद्धत आहे की सगळं होऊन गेलेलं आहे. आचारसंहिता लागू झालेली आहे. आचारसंहितेमध्ये त्या ठिकाणी जाऊन मुख्यमंत्री असतील किंवा विविध अधिकाऱ्यांबरोबर जाऊन त्या ठिकाणी ते मिटिंग घेत आहात. खरं तर ही फार केविलवाणी त्यांचा प्रयत्न आहे. याच्यातच त्यांची हार झालेली आहे हे ते सिद्ध करणारे या सगळ्या घटना आहे असं माझं प्रामाणिक मत आहे.
शेवटचा प्रश्न, विखे विरुद्ध कोल्हे पुन्हा एकदा लढत होत आहे. राजेंद्र विखे पाटलांनी देखील अपक्ष उमेदवारीचा अर्ज भरला आहे, कसं बघताय इकडे?
नाही, राजेंद्र विखेंचा जर विषय असेल तर व्यक्तिशः तात्यांचे आणि आमचे संबंध चांगले आहे. मी तात्यांना गेल्या अनेक वर्षांपासून ओळखतो. मला वाटत नाही शिक्षण क्षेत्रामध्ये तात्यांचं मोठं योगदान आहे. मला वाटत नाही तात्या ह्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी उमेदवारी करण्याच्या दृष्टीने पुढे येतील. मला असं वाटतं तात्या मलाच आशीर्वाद या निवडणुकीमध्ये देतील अशी मला अपेक्षा आहे. कारण तात्यांचं काम ह्या आमदारकी किंवा कार्यक्षेत्राच्या पलीकडे जाऊन त्यांचं काम आहे, म्हणून मला असं वाटतं की ते पाठिंबा देतील.
तर हे होते Vivek Kolhe. मागील काही दिवसापासून विखे विरुद्ध कोल्हे अशी लढत बघायला मिळत आहे. मात्र या निवडणुकीत राजेंद्र विखे पाटील मला आशीर्वाद देतील अशी देखील अपेक्षा Vivek कोल्हेंनी व्यक्त केली आहे. कुणाल दमदाडे, zee 24 taas, Kopargaon, Ahmednagar.